आतापर्यंत बऱ्यापैकी कामं आवरलेले आहेत. आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 10, 10:30 वाजलेले आहेत. आजचा वार गुरुवार आहे. तर देवपूजा झालेली आहे. आज पूजेला मला थोडासा वेळ जास्त लागला, पण आज लवकर सुरुवात मी केलेली होती, त्यामुळे ना 9, 9:30 वाजेपर्यंत मी देवपूजा कंप्लीट केलेली आहे. म्हणजे पूर्ण देवाऱ्याची आज डीप क्लिनिंग होते. तर पूजा वगैरे झाली, स्वयंपाकी झालेला आहे आणि आता मी इकडं बनवत ठेवलेला आहे चहा. म्हणजे आता इथून आणखीन परत कामाला सुरुवात होणार आहे. आता तुम्ही म्हणसाल तर आणखीन कुठलं काम करणार आहे. तर आज मला बनवायचे आहेत खोबऱ्याचे लाडू. म्हणजे खोबरं 3-4 दिवस झालं ठेवलेलं आहे आणि ताजं नारळ राहत नाही आणि खास करून पावसाळ्यामध्ये तरी ताजं नारळ ठेवणं खूप कठीण आहे. फ्रीजमध्येही ठेवलं तरी पण एक 4-5 दिवस राहील, त्यानंतर कलर चेंज होतो आणि ते खराब व्हायला लागतं. तर संग संग काही ताज्या नारळाच्या पण रेसिपी बनवली तर ठीक आहे, नाहीतरी नुकसानच होणार आहे तितकं. म्हणून मी आज बनवत आहे खोबऱ्याचे लाडू. परत गुलाबजामुन पण बनवायचे आहेत. म्हणजे खवा आणून ठेवलेला आहे. कधी तर ताई आलेल्या होत्या, म्हणजे माझ्या नणंदबाई आलेल्या होत्या, तेव्हा एक खवा आणलेला होता. पण मी पुरणपोळ्या बनवल्या आणि ते खवा जे आहे ना तसंच राहिला. म्हणजे गुलाबजामुन वगैरे मी काही बनवलेलं नव्हतं, कारण पुरणपोळीसमोर काय आहे गुलाबजामुन काय आणि काय काय. म्हणजे आपल्या घरी जास्त प्रमाणात म्हणजे सणवार असो किंवा पाहुणे आले तर पुरणपोळ्या हे बनवल्या जातात. तुम्ही म्हणत होता, म्हणजे एक ताईंची कमेंट आली, त्या ताई म्हणत होत्या तू जेव्हाही बघावं तेव्हा पुरणपोळ्या बनवते. तर हो, आमच्या इथे जास्त प्रमाणात पुरणपोळी बनवते, सगळ्यांची फेवरेट आहे. पाहुणे आले किंवा सणवार आहे. गुलाबजामुन पण बनवायचे होते, पण ताई राहिल्या आणि फक्त एकच दिवस राहिल्या, त्या दुसऱ्या दिवशी पुरणपोळ्या बनलेल्या होत्या. तर गुलाबजामुनही आणि पुरणपोळ्याही बनवेन तर खाणार कोण होतं, म्हणून मी काय केलं, सगळा खवा उचलून फ्रीजमध्ये ठेवलेला होता. तर आज मी हा खवा काढून घेतलेला आहे आणि जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे मॉर्निंगपासूनच पावसाळ्याचं वातावरण झालेलं आहे. तसं तर आता पावसाळा सुरू आहे, पाऊस तरी अधूनमधून झड येतच असते, तरी पण सकाळी थोडंसं ठीक होतं वातावरण, मग नंतर एकदमच बिघडलं आणि पाऊस सुरू झालेला आहे आता जोरदार, त्यामध्ये हवा पण खूप आहे. तर इकडं गायत्री खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी सगळं खोबरं जे आहे ना म्हणजे नरवटी काढलेली आहे आणि ते खोबरं धुवत आहे पाणी टाकून. म्हणजे एक 3-4 दिवस झालेले, त्यामुळे थोडासा कलर चेंज होत आहे त्याचा. तर मला स्वच्छ धुवून दे आणि तोपर्यंत मी इकडं गुलाबजामुनसाठी पीठ मळून ठेवते. तर आमचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि परत मी या पातेल्यामध्ये पाणी आणि चहा पावडर टाकून ठेवलेली आहे, कारण मला मेहंदी मिक्स म्हणजे कालवायची होती, त्यासाठी मी इकडे चहा पावडरचं पाणी जे आहे ना ते तयार करून घेत आहे. तर ते एक ग्लास ठेवलेलं आहे आणि ते उकळून उकळून अर्धा ग्लास होईपर्यंत ते कमी गॅसवरती मी ठेवलेलं आहे. आणि नंतर ते पाणी गाळून घेऊन त्यामध्ये मी मेहंदी मिक्स करून ठेवते एक अर्धा तास. नंतर मेहंदी पण लावायचं आहे, म्हणजे हे पण काम आहे आज. आणि आता गुरुवार आहे, उपवासाचा दिवस, तर काहीतरी पोटपूजेची तयारी मला करायची होती. तर इकडे शेंगदाणे मी भाजत ठेवलेत, म्हणजे शेंगदाण्याचे लाडू बनतील, परत गुलाबजामुन आणि ताज्या नारळाचे लाडू, इतक्या सगळ्या रेसिपी आज बनणार आहेत. त्यामुळे थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरलेली आहेत आणि कपडे पण मशीनला लावलेले आहेत, कारण आज खूप सारी कामं किचनमध्ये होती, त्यामुळे कपड्याचं काही झंझट ठेवलेलं नाही. सगळे कपडे वगैरे मशीनला लावलेत, कपडे धुवायचं काम होत आहे. तोपर्यंत इकडं आम्ही सगळी रेसिपीची तयारी करत आहोत. तर शेंगदाणे इकडं कमी गॅसवरती ठेवलेले आहेत, निवांत निवांत ते भाजतील. म्हणजे लाडूसाठी शेंगदाणे ना थोडेसे कडक भाजले ना, म्हणजे आतमधनं व्यवस्थित कडक झाले ना, लाडू खूप छान चविष्ट बनतात. तसं तर म्हणलं जातं की कच्चे शेंगदाणे आणि गूळ खाल्लं पाहिजे, पण एक चव वाढवण्यासाठी शेंगदाणे मी छान कडक भाजून घेत असते, म्हणजे छान टेस्टी लाडू बनतात. तर इकडे मी घेतलेला आहे मैदा. मैदा हा अगोदरच मी चाळून ठेवलेला होता, फक्त डब्यात भरायचा होता, तसंच कवर मी ठेवलेलं होतं. तर इकडं एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि इकडं अर्धा किलो हा खवा, यामधला एक वाटीभर खवा मी काढून ठेवलेला आहे, कारण आता खोबऱ्याचे लाडू बनवत आहे, त्या लाडूमध्ये टाकण्यासाठी थोडासा खवा मी काढून ठेवलेला आहे, बाकीचा पूर्णपणे खवा इकडे घेतलेला आहे. आणि यामध्ये मी टाकलं एक वाटी मैदा आणि काय खाण्याचा सोडा मला भेटत नव्हता, म्हणून मी काय केलं, बेकिंग पावडर ठेवलेलं होतं, तर थोडंसं बेकिंग पावडर टाकलेलं आहे. पण बेकिंग पावडर टाकण्याऐवजी आपण खाण्याचा सोडा टाकला तरच ठीक आहे, पण मला ते भेटत नव्हतं, खूप शोधाशोध केली मी, तर मला असू दे म्हटलं बेकिंग पावडर थोडंसं टाकलेलं आहे. अगोदर मी छान हे मिक्स करून घेतलं, म्हणजे छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान सॉफ्ट असं मळून ठेवायचं आहे. आणि इकडं गायत्री शोधत होती कढई, म्हणजे इथं खाली किचन मटेच्या खालच्या साईडला मी जेही भांडे ठेवते ना, म्हणजे मोठे मोठे भांडे ठेवते, कुकर असो, कढई असो किंवा मोठे पातेले असो, तर गायत्रीला भेटतच नव्हतं काही पण तिथं म्हणत होती फक्त तिथं मुंडकं घालून मी बघत असते, मला काहीच भेटत नाही, कारण सगळे एकात एक मी घालून ठेवते आणि तिला ते भेटत नाही. आणि एकतर आतमध्ये पूर्णपणे अंधार असतो ना, त्यामुळे पण भेटत नाही आहे. तर सगळं मी काढून दिलेले खिसणी वगैरे. तर इकडं खोबरं धुवून घेतली, कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेतलेलं आहे खोबऱ्याचं. आणि इकडं खोबरं गायत्री खिसत आहे खिसणीवरती. आपल्याला खिसायचं नसलं तर मिक्सरलाही आपण हे वाटू शकतो, पण तुम्हाला जसं माहिती आहे की माझं मिक्सर बिघडलेलं आहे, काही व्यवस्थित त्यावरती वाटलं जात नाही आहे, म्हणून ही खिसत आहे गायत्री. आणि जे नरवट्टे आहेत हे सगळं कचरा वचरा सगळं एका कवरमध्ये मी भरून ठेवलेलं आहे, कारण इकडं तिकडं टाकलं की परत ते आपल्याच दारासमोर येतं, म्हणून मी सगळं एका कवरमध्ये पॅक करून ठेवते. आणि ज्या दिवशी वातावरण छान आहे, म्हणजे आता पावसाळा चालू आहे त्यामुळे दररोज तरी काय पेटवणं होत नाही आहे, रिमझिम पाऊस सुरूच आहे, ज्या दिवशी वातावरण ठीक होतं ना त्या दिवशी मी सगळं पेटवून देत असते. तर इकडं सगळं हे कचरा भरला आणि आता हे इकडं चहाचं म्हणजे चहा पावडर टाकून जे पाणी मी ठेवलेलं होतं ते पण उकळलेलं आहे, म्हणजे छान असं अर्धं झालेलं बघू शकता. एक गिलास भरून मी ठेवलेलं होतं, ते उकळून उकळून अर्धं झालेलं आहे. तर आता मी इथे घेतलेलं आहे, छान गार करून घेतलं. आणि इकडे घेतलेले आहे मी लोखंडी कढई, या कढईमध्येच मी मेहंदी कालवून ठेवणार आहे एक अर्धा तास, मग नंतर ही मेहंदी मी लावून घेणार आहे. तुम्ही विचारत असाल की ते कुठली मेहंदी लावते, तर ही निशा ब्लॅक मेहंदी लावत असते मी. तर इकडे बघू शकता गायत्रीनं पूर्ण खोबरं जे आहे ना ते खिसलेलं आहे, आणखीन फक्त 2 ते 3 वाट्या राहिलेल्या आहेत. आणि तोपर्यंत इकडे मेहंदी पण मी या कढईमध्ये काढून घेतली आणि जे चहा पावडरचं पाणी आहे ते मी टाकले यामध्ये पूर्णपणे. मला वाटतं थोडंसं कमी म्हणजे कमी पाणी झालेलं आहे, तर मी आणखी थोडंसं गार पाणी या पातेल्यात टाकलं आणि ते पण मी शोधून घेतलं त्या चहा पावडरमध्ये आणि छान मी मिक्स करून घेतलेले. म्हणजे तर हे मेहंदीचं काम झालेलं आहे, झाकून साईडला ठेवून देऊया. आता बघूया याचा मुहूर्त कधी लागेल, कारण आज कामाचा <laughs> लोड जास्त आहे.
सगळ्या रेसिपी बनवायच्या आहेत, तरी पण गायत्री आहे मदतीला, त्यामुळे तितकं टेन्शन नाही आहे. तर इकडे मैदा मी चाळून असंच कवर ठेवलेलं होतं, तर ते पण इकडे डब्यामध्ये मी भरून ठेवलेलं आहे, तसंच कवर साईड ठेवलेलं आहे. आणि शेंगदाणे पण भाजलेले आहेत. इकडे दूध मी गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे दूध एक वेळा मी गरम करून घेतलं आणि हे जे लोखंडी तवा आहे ते जास्त वेळ गरम असतो, तर त्यावरती पातेला असंच ठेवलेलं आहे, म्हणजे गरम होत राहिले परत. आणि इकडे शेंगदाणे जे आहेत ना छान गार झालेले, तर याची साल काढून फटकूनच मी लाडू बनवायला घेणार आहे. जेव्हाही शेंगदाण्याचे लाडू बनवतात मी शेंगदाण्यावरची साल काढत नाही, कारण असं म्हणलं जातं की साल खाल्ली पाहिजे, छान असतं. पण आज काय झालं, शेंगदाणे थोडेसे जास्तच भाजलेले आहेत, म्हणजे एकदम काळपट असा कलर आलेला आहे त्याचा. कारण हे ते कामामध्ये मी व्यस्त झाले आणि थोडंसं दुर्लक्ष झालं आणि लोखंडी तवा काय जास्त वेळ गरम असतो, त्यामुळे ना ते एका साईडला जास्तच करपले, म्हणजे थोडेसे काळपट झाले, करपले नाही आहेत, छान असे कडक भाजलेले आहेत, बघू शकता इकडं. तर साल पण एकदम सोप्या पद्धतीने निघत आहे. गायत्री चोळत आहे, नंतर मी फटकून घेणार आहे. आणि आता इकडे मी खोबऱ्याचे लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे, कारण यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. तर मी कढईमध्ये साईसहित म्हणजे फुल क्रीम दूध घेतलेलं आहे एक गिलास, आणि या दुधाला उकळल्यानंतर यामध्ये मी पूर्णपणे खिसलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आपल्याला. दूध आटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेतलं मी. नंतर टाकूया यामध्ये चवीपुरती साखर. तर मी ते 1 ते 1.5 गिलास साखर टाकलेले आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जसं साखर मेल्ट झाली तसं हे मिश्रण जे आहे एकदम पातळ होतं. तर काही नाही, कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी टाकला वाटीभर खवा. याने या ताज्या नारळाचे लाडू जे आहेत ना खूप टेस्टी बनून तयार होतील. तर खवा टाकला, साखर टाकलेले आहे आणि मी चमचा फिरवत म्हणजे छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे लक्ष तिकडं पण आहे इकडं पण आहे. आणि इकडं मी बनवत ठेवलेला आहे चहा. तर तुम्ही म्हणसाल ताई किती वेळा चहा बनत आहे, तर हा चहा माझ्यासाठी बनत नाही आहे. तर शेजाऱ्यांच्या ताई आलेल्या आहेत, तर त्यांच्यासाठी मी इकडे चहा ठेवलेला आहे. आणि इकडे बघू शकता एक सलग चमचा फिरवत आहे, म्हणजे साखर मेल्ट झाली की मिश्रण एकदम पातळसर होतं. तर कमी गॅसवरती आपल्याला एक सलग चमचा फिरवत याचा कलर चेंज होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तेव्हा जे लाडू खूप छान टेस्टी बनून तयार होतात. कोणी म्हणणारही नाही की ताज्या नारळाचे लाडू बनलेले आहेत. जसं म्हणतात डीक लाडू, जसं आपण लग्नाच्या पंक्तीत वगैरे आपल्याला दिले जातात तशाच पद्धतीने हे लाडू बनून तयार होतात. तर इकडे शेंगदाणे पण मी साल काढून फटकून घेतलेला आहे. आणि छोटं जे मिक्सरचं भांडं आहे, म्हणजे हे मिक्सरचं भांडं दुसऱ्याचं आहे, माझे तरी सगळे भांडे खराब झालेले आहेत, त्यामध्ये शेंगदाणे व्यवस्थित वाटत नाहीत किंवा कुठली वस्तू व्यवस्थित वाटत आहे. आता नवीन मिक्सर घ्यावाच लागणार आहे. तर हे शेजारच्या ताईंचं मी मिक्सरचं भांडं आणलेलं आहे, कारण माझं मिक्सर हे व्यवस्थित आहे, फक्त भांडे खराब झालेले आहेत त्याचे. तर यामध्ये शेंगदाणे टाकले आणि मी बारीक वाटलेलं आहे. आता टाकूया यामध्ये गूळ. तर इकडे गूळ मी काढून घेतलेला आहे, म्हणजे जी 10 किलोची ढेप आणलेली आहे ना, ज्या दिवशी पुरणपोळ्या बनलेल्या होत्या त्या दिवशीच खूप सारं गूळ फोडलेलं होतं मी. जितकं मला पुरणाला पाहिजे तितकं मी काढून घेतलं आणि बाकीचं मी डब्यात काढून ठेवलेलं आहे, कारण घडीघडीला ती वरची ढेप काढणं आणि गूळ घेणं होणार नाही आहे. म्हणून जेव्हाही थोडं काही रेसिपी बनणार आहे त्यासाठी थोडंसं गूळ मी खाली एका डब्यात काढून ठेवलेलं आहे. यानं आपलं काम खूप सोपं होतं, म्हणजे वरचं काढणं फोडणं त्यामध्ये भरपूर वेळ जातो, एकदम वेळखाऊ कामंही होतात. तर हे सगळे कामं आवरत होतो तोपर्यंत कपडे पण धुवून झालेले आहेत. तर गायत्री गेलेली आहे कपडे उन्हाला टाकायला.
तोपर्यंत मी इकडे शेंगदाण्याचे लाडू बनवून घेते, म्हणजे मिश्रण तयार करून ठेवते, लाडू नंतर बनतील. आणि इकडे हे जे मिश्रण आहे लाडूचं ते पण आता छान मेल्ट झालेले आहे, साखर आणि एकदम पातळसर झालेलं आहे, तर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर तिकडे माझं लक्ष आहे, इकडे माझं लक्ष आहे. तिकडं गूळ टाकलं आणि थोडासा खवा पण टाकलेला आहे. मी याऐवजी तूप पण टाकू शकता. म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा हे लाडू बनतात शेंगदाण्याचे तर मी तूप टाकून बनवत असते, पण ह्यावेळी मी खवा टाकलेला आहे. खरंच खूप छान टेस्टी लाडू बनलेले होते. तर एक वेळा मिक्सरला फिरवून घेतलं म्हणजे छान ते एकजीव झालेलं आहे आणि मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता लाडू बनवायला घेऊया. तर इकडे लाडू बनत आहे, संग संग हे मिश्रण हे मी एकसारखं म्हणजे एक सलग परतत राहायचं आहे, म्हणजे खाली चिटकू शकतं आणि कढई पण पातळ आहे हे, त्यामुळे खूप लवकर चिटकायला लागलेलं आहे. म्हणून मी तिकडेही माझं लक्ष आहे आणि इकडे मी लाडू पण बनवत आहे. म्हणजे आता थोड्या वेळामध्ये दिनेश येईल. तसं तरी यांनाच म्हणलेलं होतं की घरी या, लाडू पण बनले, दही पण खा, पण नाही ते येणार नाही, त्यांना कामं खूप सारे असतात. तर म्हणलं तुम्ही काम करत बसा, <laughs> दिनेशला पाठवून द्या, त्याच्यापाशी मी पाठवून देते. तर दिनेश येईपर्यंत इकडे मी सगळे शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवलेले आहेत. परत दही पण एका डब्यामध्ये मी काढून ठेवते, म्हणजे आल्यानंतर कोणी थांबणार नाही आहे, त्यांना सगळं हातात लागतं. आपल्याला किती कामाचा लोड आहे, किती काम आहे, किती घाई गडबड आहे याचा विचार कुणालाच नसतो. फक्त त्यांना जे आहे ना येईपर्यंत सगळं ताटलीमध्ये एकतर जेवण थाळी रेडी लागते किंवा द्यायचं जर असलं तर टिफिन रेडी लागतं, असं आहे. तर इकडे बघू शकता सगळे सगळे शेंगदाण्याचे लाडू मी बनवून घेतलेले आहेत, छान असे लाडू बनलेले आहेत. आणि इकडे हे मिश्रण पण आता बनलेलंच आहे, बघू शकता कलर छान चेंज झालेला आहे आणि खूप छान टेस्टी मिश्रण बनलेलं आहे. तर आता गॅस बंद करूया, मिश्रण पूर्णपणे गार झाल्यानंतर लाडू वळायला घेऊया. आणि आता कुकरच्या शिटीचा आवाज तुम्हाला येत असेल, म्हणजे कुकरला मी डाळ लावलेली आहे आणि वाईसवर येत आहे. आज सोनल येत आहे घरी, तर स्वयंपाकाची तयारी पण होत आहे आणि व्हिडिओ पण तुम्हाला खूप लेट येत आहेत, म्हणजे कुठलीही टायमिंग नाही आहे. तर आता एकाच टायमिंगला म्हणजे वेळेप्रमाणे मी व्हिडिओ पाठवणार आहे, म्हणजे तुम्हाला दररोज दुपारी 12:30 वाजता व्हिडिओ येतील. यामध्ये मी आता या टायमिंगमध्ये कुठलंही चेंज मी करणार नाही आहे. माझा कितीही कामाचा गोंधळ हो, अगोदर मी व्हिडिओची तयारी करेन, मग नंतर बाकीची कामं मी करणार आहे. आज पण तसं झालेलं आहे. स्वयंपाक पण करायचं आहे मला, सोनल येणार आहे थोड्या वेळामध्ये, तरी पण हे व्हिडिओचं काम, कारण परत उद्या मला व्हिडिओ वेळेत यावा, त्यामुळे मी अगोदर व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देत आहे. तर इकडे बघू शकता हे मिश्रण जे आहे ना छान गार झालेलं आहे. तर गायत्री कपडे उन्हाला टाकून आलेली आहे आणि म्हणत आहे की मामी मी लाडू बनवते, तोपर्यंत तुम्ही गुलाबजामुन जे आहे ना म्हणजे ते बनवून घ्या. म्हणजे आता गुलाबजामुनही बनणार, हे लाडू पण बनणार आणि खूप सारी कामं यावेळेला आहेत, कारण गव्हाचं दळण पण करायचं आहे, तिकडची रूम पण क्लीन करायची आहे, म्हणजे पसारा खूप अस्तव्यस्त झालेला आहे. एक दिवशी आम्ही इकडचं जे आहे ना स्टँड वगैरे सगळं ते व्यवस्थित केलेलं होतं, म्हणजे बेडरूम सेट केली. आता तिकडची किचन रूम पण सेट करायची आहे, गव्हाचं दळण करायचे आहे, खूप सारी कामं आहेत. पण त्या अगोदर हे लाडू वगैरे आम्ही बनवून घेत आहे. म्हणजे एक वेळा बनवून ठेवलं की खाणारे खात राहतात, कारण खोबरं ठेवल्या ठेवल्या खराब पण होणार होतं. तिकडे बघू शकता गायत्री एकदम छान असे लाडू बनत आहेत, म्हणजे मिश्रण छान बनलेलं आहे आणि लाडू छान असे सॉफ्ट बनत आहे, जसं की तोंडात टाकताच वेळ जाणारे, जसे लग्नाच्या पंक्तीमध्ये भेटतात ना आपल्याला डीक लाडू म्हणून, तशाच पद्धतीने हे लाडू बनतात. म्हणजे ह्यांना दोन फायदे आहेत, एक तर खायला छान ही रेसिपी भेटते आणि खोबरं पण आपलं खराब होत नाही. बनवायला थोडासा वेळ लागतो, मिश्रण बनवायला थोडासा वेळ लागतो आपल्याला, कारण कमी गॅसवरती आपल्याला ते निवा निवा शिजवून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत.
तेव्हाच त्याला टेस्ट छान येतो. तर इकडं आता मी बनवत ठेवलेली आहे चाचणी. तर त्यासाठी 1 ते 1.5 ग्लास साखर घेतलेली आहे, पाणी टाकलेलं आहे आणि चाचणी बनवत ठेवलेली आहे. म्हणजे गुलाबजामुनसाठी एकदम साधी सिंपल चाचणी बनते. याला एक तारी किंवा दोन तारी बनवायची काही गरज नाही. साखर विरघळली, आणखी थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर झटपट ही चाचणी म्हणून तयार होते. जोपर्यंत की चाचणी बनत आहे तोपर्यंत मी आता गुलाबजामुन बनवून घेते इकडं. तर गायत्री लाडू बनवत आहे आणि मी इकडं <laughs> गुलाबजामुनला सेप देत आहे. तर दोघीची बडबडी सुरू आहे. म्हणजे एकाला दोघी असलो ना, बोलत बोलत आपण कामं करतो, त्यामुळे जास्त कामाचा लोड येत नाही किंवा कंटाळा येत नाही. एन्जॉय करत आपण ती कामं करतो. पण दररोजचं कसं एकटे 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 आपण ती कामं करत असतो. एक एक वेळा कंटाळा खूप येतो, एक वेळा करायचं मन होत नाही, असं होत असतं. पण एकाला दोघे असलो ना, ती कामं कितीही असो झटपट होतात. तर इकडे बघू शकता चाचणी बनलेली आहे. आता यामध्ये टाकलेली आहे मी विलायची पावडर आणि छान मिक्स करून घेऊया आणि झाकून ठेवलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण यामध्ये गुलाबजामुन टाकू त्यावेळी चाचणी कोमट असली पाहिजे, पूर्णपणे गार किंवा जास्त कडक असली नाही पाहिजे. चाचणी बनलेली आहे आणि मी थोडेसे गुलाबजामुन इकडे बनवून घेतलेले आहेत आणि बाकीचं जे आहे ना पीठ ठेवलेलं आहे. म्हणजे आता इकडं थोडेसे गुलाबजामुन मी तळत ठेवते आणि जे बाकीचं पीठ आहे त्याचे मी गुलाबजामुन बनवून घेते. तर अगोदर तर तेल गरम करायला ठेवूया. तर डब्यामधलं तेल जे आहे ना थोडंसं राहिलं होतं बुडाचं, तर मला वाटतं थोडंसं यामध्ये कचरा वचरा दिसत आहे. तर मी तेल गाळून घेतलेलं आहे आणि गरम करायला ठेवलेलं आहे. तेल म्हणजे आपल्याला कसं घ्यायचं आहे ना, तेल जास्त कडक होऊ द्यायचं नाही आहे. तेल गरम झालं की गॅस कमी करायचा आहे. जोपर्यंत तेल गरम होत आहे तोपर्यंत आणखीन बाकीचे गुलाबजामुन मी बनवून घेतलेले आहेत आणि तेल छान गरम झालेलं आहे. तर गॅस कमी केला आणि आता या तेलामध्ये आपल्याला जामून सोडायचे आहेत. पण एक गोंधळ झाला, हे जे म्हणजे मी पीठ मळलेलं आहे गुलाबजामुनचं, तर यामध्ये खवा आणखी थोडासा टाकला पाहिजे होता. काय झालं ना, जसं मी तेलात हे जामून टाकले तसे विरघळून जात आहेत, बघू शकता तुम्ही. तर इथं काहीतरी कमी जास्त झालेलं आहे, मेजरमेंट समजलेली नाही. एकतर मी बेकिंग पावडर घातलेलं होतं आज, मला खाण्याचा सोडा भेटलाच नाही आणि त्यामध्ये खवा जास्त आणि मी मैदा बिलकुल थोडासा टाकलेला होता, त्यामुळे असं झालं असेल मला असं वाटतं. आणि मी खूप सारे गुलाबजामुन अगोदरच बनवून घेतले आणि इकडं कढईमध्ये पण खूप सारे टाकले, पण एकही गुलाबजामुन यामधलं व्यवस्थित निघालेलं नाही आहे. पूर्ण सगळे विरघळून गेले होते तेलामध्ये. हे केव्हा आहे तर जेव्हा यामध्ये खाण्याचा सोडा किंवा बेकिंग पावडर जास्त झालं की अशा पद्धतीने हे होतं. तर मी काय केले, गुलाबजामुन थोडेफार तळून घेतले आणि सगळे काढून घेतलेले आहेत. आणि जे बाकीचं जे आता पीठ मळलेलं आहे गुलाबजामुनचं त्यामध्ये मी आणखीन एक वाटी मैदा टाकलेला आहे. तर इकडे बघू शकता हे कसं झालेलं गुलाबजामुन एकदम म्हणजे एकही व्यवस्थित झालं नाही. तर मी एका पातेल्यात काढून ठेवलं आणि त्यामध्ये मी चाचणी वतलेली आहे वरून, म्हणजे तसे पण खूप छान लागतात. आणि इकडे जे बाकीचं जे गुलाबजामुनचं हे डो मी बनवून ठेवलेलं होतं आणि जे गुलाबजामुन बनलेले होते सगळे मी ते मोडून एकत्र केलं आणि त्यामध्ये आणखीन एक वाटी मैदा घातला आणि छान मी ते मळून घेतलं आणि परत मी गुलाबजामुन इकडे बनवलेले आहेत. तर आता बघूया हे गुलाबजामुन कसे बनतील. तर अगोदर तर मी फक्त चारच टाकून बघितलेलं आहे, म्हणजे अगोदर मी खूप सारे टाकले पण एकही व्यवस्थित निघालेलं नाही आहे, म्हणून मी नंतर फक्त चारच टाकून बघितले.
पण हे गुलाबजामुन एकदम व्यवस्थित बनलेले आहेत. जसं मी तुम्हाला म्हटलं, मेजरमेंट खूप गरजेचे आहे यामध्ये. थोडंसंही कमी जास्त झालं की गुलाबजामुन व्यवस्थित बनणार नाही, तसं झालेलं होतं. तर नंतर सगळे गुलाबजामुन मी बनवून घेतले आणि छानही निघालेले आहेत. म्हणजे एकही यामध्ये फुटलेलं, तुटलेलं किंवा विरघळलेलं नाही आहे. एकदम परफेक्ट गुलाबजामुन बनलेले आहेत. तर आलट पलट करत छान आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. म्हणजे कुठे गॅस फुल करायचा नाही, कमी गॅसवरती आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. काय होतं, तेल जास्त गरम झालं आणि अशा कडक तेलामध्ये आपण गुलाबजामुन तळून घेतले तर ते काय होतं, आतमधून पूर्णपणे कच्चे आणि वरून एकदम काळपट होतात, व्यवस्थित होणार नाहीत. म्हणून तेल गरम झालं की आपल्याला गॅस कमी करायचा आणि गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत आलट पलट करत. तर बघू शकता, एकदम परफेक्ट हे गुलाबजामुन बनत आहेत. तर अगोदरचे जे 4 गुलाबजामुन मी बनवले ते चाचणीत टाकलेले आहेत आणि हे ताज्या खव्याचे आहेत, त्यामुळे खूप झटपट चाचणी ॲब्झॉर्ब करून घेतलेले आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे गुलाबजामुन बनवून घेत आहे. तोपर्यंत गायत्रीने खोबऱ्याचे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि गुलाबजामुन आणखी थोडेसे तळायचे राहिलेले तळून तळून मी चाचणीमध्ये टाकत आहे. म्हणजे गुलाबजामुन बनले की मग मला दळण करायचं आहे. खूप सारी कामं या वेळेमध्ये पेंडिंग आहे. दिवसभरात मला ही सगळी कामं आवरायची आहेत आणि परत मला <laughs> ताईकडे पण जायचं आहे. तरी सगळी घरची कामं आवरून घेते आणि एक दिवस ताईकडे पण जायचं आहे, म्हणजे गायत्रीला घेऊन जायचं आहे. गायत्रीला जास्त दिवस सुट्टी नाही आहे, तर 4 दिवसासाठी मी ठेवून घेतलेलं आहे. तर गायत्रीला परत नेऊन सोडायचं आहे आणि तिकडे बाबा आणि मावशी गेले त्यांना घेऊन यायचं आहे. तर हे पण काम आहे. तर त्या अगोदर मी दळण वगैरे करून ठेवते, कारण ही कामं वेळेत करणं गरजेचं आहे. तर असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care सर्वांना. श्री स्वामी.